न्यायालयाने सुद्धा चिन्हाचा निर्णय लवकर द्यायला हवा होता. अजित पवारांचं घड्याळ हे चिन्ह न्याय प्रविष्ट आहे. एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण हे चिन्ह न्याय प्रविष्ट आहे. या चिन्हांचं उद्या काय होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून अशा या फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्राचा मतदार स्वीकारणार नाही हे आपल्याला या मतदानातून दाखवून द्यायचं आहे. आणि हे करताय कोण? कमळ. सोलापूरला कमळाबाई तुम्ही म्हणता, पण लातूरला आम्ही कमळच म्हणतो. हे कमळ करताय आणि म्हणून कमळाला आपण धडा शिकवला पाहिजे. प्रणिती शिंदे यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते तर इथले नाही ते तसं मी ऐकलं. मला असं वाटलं ते माळशिरसचे आहेत, पण नंतर आम्हाला असं कळालं की ते बीडचे आहेत. आणि म्हणून हे बीडचं पार्सल चुकून सोलापूरला आलेलं आहे. त्यामुळं हे बीडचं पार्सल जे चुकून सोलापूरला आलेलं आहे त्याला परत बीडला पाठवून द्या. हे आव्हान मी आपल्याला आज या निमित्तानं करू इच्छितो. काँग्रेस पक्षाच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि काँग्रेसचं एक गॅरंटी कार्ड प्रणिती शिंदे यांनी आपल्या हातामध्ये दिलेलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.